पुढे आणि किरण भगत अनेक बार कुस्ती झालेली आहे. दोघांची कुस्ती कुस्ती आणि दोस्ती दोस्तीच असते. ही लाल मातीची कुस्ती खऱ्या अर्थानं जीवनात येऊन लाल माती जगायचं कसं आणि वागायचं कसं हे खऱ्या अर्थानं शिकवत असते. पैलवान किती मोठा झाला तरी गुरुच्या पायाला हात लावून दर्शन घेतोय. विनयशील आणि नम्र तो पैलवान असतोय. विनयशीलता आणि नम्रता पैलवानकडे असते. एक मुलींची कुस्ती लागते पण अतिशय चांगली कुस्ती आहे ही कुस्ती. तेवढी बघा, श्रद्धा खरात माळशिरसची आहे आणि पायल चव्हाण आसूचे कुस्तीच तेवढी बघा. वा वा वा, दादा पडोळेचा पट्टा विजय झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये. आणि किरण भगत पैलवान उपमहाराज केसरी यांच्याकडून बक्षीसही आलेला आहे. पैलवानला बक्षीस दिलं जातं, पैलवानाच्या खुराकात भर पडावी म्हणून बक्षीस दिलं जातं. किरण भगत यांच्याकडून दोनशे रुपयाचे बक्षीस मोहीच्या पैलवानसाठी. आणि तिकडं श्रद्धा खरात लढाई लागलेली, शाबास. तानाजी ठवरे वस्तादचा पट्टा विजय. हो हो हो, शाबास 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 शाबास. गुलाल पैलवान माईक कडे या जरा. दादा शेकी आखाड्यात या. नंबर एकचा पैलवान दादा, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलनाचा पैलवान, पंधराशे रुपये इनामाचे पैलवान. चला कपडे काढा. आर्यन माने, अक्षय रंदवे, मामा हुलगे, भैया पालवे, संग्राम माने, सचिन जराक, संग्राम सोलंकर, बाळासाहेब राव, कपडे काढा. चला लवकर.
पोरगी चॅप्टर मिळली आणि आता ओवली गाडी.
हे बाप पैलवान वेळ करू नका. पंधराशेचा गट पूर्ण पुकारलेला आहे. दादा शेळके पैलवान तुम्हाला लय वेळा पुकार केलाय. आत येऊन जावा. नारायण बापू भगत उपमहाराज केसरी पैलवान किरण भगत यांचे पिताश्री यांच्याकडून कुस्तीची उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. त्याबद्दल मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि मैदानवरती येतोय नंबर एक ला लढणारा पैलवान दादा शेळके. ओके, दादा शेळके आखाड्यावरती येतोय नंबर एक ला लढणारा पैलवान. किरण भाऊ आपण घेऊन जावा.
बस शबास. नंबर एकचा पैलवान आखाड्यात आलेला आहे. श्रद्धा खरात विजय झाली संपलेल्या कुस्तीमध्ये.